महायुती सरकार लोकशाही आणि संविधान संपुष्टात आणून देशात हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र इंडी आघाडीचे नेते लोकशाही आणि संविधान वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असं प्रतिपादन काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केलं. धुळे इथल्या जाहीर सभेत ते बोलत होते. धुळे आणि नंदुरबार जिल्हा हा स्वातंत्र्यापासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे असं खरगे यांनी सांगितलं.
दलित, आदिवासी, गरीब, ये सारे लोग जैसा एक गुलामों के जैसे रहते थे, वैसी ही परिस्थिति फिर आएगी अगर आप मोदी को और हमारे शाह को अगर वोट देंगे तो पूरा स्थिति गुलामों के जैसे हमारी बन जाएगी. युवा मित्रों, आप सबको मैं हर साल 2-2 करोड़ नौकरी दूंगा. बोला या नहीं बोला? तो मोदी झूठ है क्या सच है? हाँ, झूठ है. ये भी झूठ हो गया.
गेल्या 10 वर्षात देशातली बेरोजगारी वाढली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी जनतेला खोटी आश्वासनं देत आहेत असा आरोप खरगे यांनी केला. भाजप सरकारच्या काळात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं नसलं तरी खर्च मात्र दुप्पट झाला आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना रास्त भाव मिळत नसून महाराष्ट्रात दररोज 7 शेतकरी आत्महत्या करत आहेत असं खरगे यांनी यावेळी सांगितलं.